हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, चतुर्थीची वेगवेगळी जी रूपं आहेत कोकणातली ती आपण प्रत्येक भागात बघत आहोत. काल आपण गौरी आणली आणि आज गौरी पूजन आहे. काल गौरी आवाहन होता, तर आज गौरी सजवूची आहे, नंतर तिची पूजा वगैरे करूची आहे. तर चला आपण तिकडे जाऊया. आज कसा काय गौरी सजवतात ती बघूया. प्रॉब्लेम असं झालो हा की यूट्यूब बाबावर ना बायकोक सहज सांगितलंय साडी काय गौरीची मी पण नेसवी, आणि ते आता माका नेसूक सांगता, बघूया जमता काय. हे इकडे कस्तुरीन ओसे भरून तयार ठेवले नत. गौरीच्या दिवशी ओवासनीची परंपरा असता कोकणात. नवीन जो ओवासणारा माणूस असता, जो लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा ओवासता, ते का असे छोटे छोटे चार सुपले आणि अशी सूप अशी पाच करून त्याच्यात पाच पाच प्रकारची वेगवेगळी आताशी जी फळभाजीची वगैरे पानं भेटतात आपल्या आपल्याकडे कोकणात, ती घेऊन पुट्टी वगैरे घेऊन असे ओशे भरूचे असतात. हे ओशे भरून ठेवलेले आहेत. आता आपण जाऊया आपल्या गौरीच्या मांडावर आणि ते बाकीचं काय तर बघूया. ही आपण काल आणलेली गौरा, इकडे धनग्याक मी जसे शिकवलंय तस तसे ओशे काढता.
गप्प राव दादा. मग अशी चलन माका येतला काय म्हणून.
तू काय येता काय विचारलंय, माका येता काय नाही, माझे झाले भरून. क्या पडवळा, काकडी, चिबूड, करांदे अशी वेगवेगळ्या प्रकारची पाच प्रकारची किमान लागतात. पाच प्रकारची पानं आहेत. ही तीच ज्या ज्या पानं आहेत त्या प्रकारची फळं आहेत इकडे. काकडी, पडवळा, भेंडे वगैरे, डाळ. इकडे पानांची अशी पूजा करून प्रत्येक फळाचो एक एक तुकडो त्याच्यावर ठेवलेलो आहे. हे विडे काढूचे, सुपाऱ्यो, सुक्या खोबरा, नारळ, अशा प्रकारे ओसो भरलो जाता. तो ओसो भरतात. तिकडे मी गौरीक स्वतः साडी नेसवणार आहे. धनग्या लाजा कोया बघून. तरी आपली गौराई या मागे व्हिडिओ केलो त्याच्यात दाखवली होती. अशी सेट करून घेऊची हा, त्याच्यानंतर पुढे सजवायची. चला काम तर चालू करूया. पॅकिंग टाकूया हवी, फिट करूया.
बाबू कट कर आधी. बारीक सारीक कामात हेल्पर ठेवलंय, त्याच्यावरनं करून घेतोय. तर असं दोन दोन इंचाच्यो निऱ्यो पाडून घेऊच्यो होत आणि एका साईडना गुंडाळीसाठी हो भाग असो ठेवलेलो. ही दुसरी साईड पदराची. तर इकडे असे निरे वगैरे काढून पदर वगैरे. धनूचा काम सगळा शिस्तीत असता, कधी बोलांग घेत नाही, म्हणून आपण धनुक सांगितलं. थोडेसे गाळी खाले ना, पण ते थोडेसे पोटापुरते.
चलो.
तर ह्यो पदर, साडी, हे निऱ्यो. तर आपण पहिलो एक फेरो होतो तो गुंडाळून घेतलो, निरियो असो ठेवले होत पूर्ण डोक्यापर्यंत. आणि पदराचो फेरो असो गुंडाळून घेऊन असो ठेवलो. त्याच्यानंतर ऍडजस्ट करूया. झाली अशीच होतली ना. नाही सोडू का इकडे बांधून घेऊया.
आधी बांधला नाही. ते नसतं.
काय खोचूचा वगैरे नाही यायचा ना, घट्ट बांधू. काढले आणि हे निरे सरळ करून घेतो. घडी दिसता ना, असे येतले ना.
हम्म.
कपडे बघ कधी धुतला असते कपडे म्हणून पण कपडे
माझा काम जवळजवळ पूर्ण झाला. गौरी नेसून झाली या, तर ती आता सेट करूची हा. आणि इकडे तिका दागदागिने घालूचं काम कसतरी करता. तर आपली गौर सजून रेडी झाली या. आपण साऊथ इंडियन स्टाईल नेसवला, पण ती आपल्याकडे ओटी भरतात ती साडीवर भरतात, त्यामुळे ही साडी जरा खाली एक्स्ट्रा सोडूची लागल्यामुळे ते निर्य दिसत नाहीत.
गणपती पदर जाऊ बाई
बाकी तर बरोबर आहे का हातापर्यंत पोचतात. कस्तुरीने तर गौरी केस पण ओरिजिनल लावले ना.
कागद करते वयच कागद त्याच्या कोणत्या
गौर आमची नटली. गौर ठेवू हे गहू ठेवले आहेत
बघा गहू गहू किती ते बघा गहू किती घालता.
आणि हे आत ठेवचे असतात, पण आता गौर असल्या अशी असल्यामुळे पाठीमागे ठेवतो.
घरात त्याला बोलून येतो जरा. हम्म? हम्म. गौरी गणपती आहे ना आज त्यांचा, म्हणून मी जरा जाऊन येतो.
तर आमची गौर मी नेसवलोय, धनून एक गौर इकडे आपली नेसवले. आणि आता आम्ही एवढे फेमस झालो दोघा जण की आमका लांब लांब ना बोलावू लागली लोक. चला आता आपण सावतांकडे जाऊया दोघा जणांका.
तर गणपतीकडे वंशे पूजून घेतले मानून, आता नेऊन गौरीकडे ठेवचे होत. गौरी गणपतीचे एकत्रच ठेवचे होत, पण आमचो गणपती रवलो एका बाजूक आणि गौर रवली एका बाजूक. तुझा भूक लागली हा?
हो आणि दीदी काल हो काल गेले.
काल गेल्या.
सुट्टी नाही झाली.
अच्छा, आधी इलेल्या ना.
थांब, तुम्ही आता पूजून घेत. जुने झाले, जुने कसे झाले?
आणि मध्ये दागिने दिसत होते.
हा.
सगळं घातलं गेलं.
वेदांत मागे, वेदांत मध्ये मध्ये येऊ नको.
ते पुढे काय घ्यायला पाहिजे आपल्याला?
मी अंगठी
घे, ती वाडी काढून घे, कस्तुरीकडे. कस्तुरी,
आम्ही पण
झालं.
वाढ दे.
फर्स्ट टाइम गावी आलाय.
वाडी उकर गो. हा असं लक्षात राहिला पण नाही.
नाही ते होयच.
काय घरी आहे मग.
लोकांनी दुखायला लागलं.
आपण बोलला तो विचारला माणसं एवढ्या ना बोलता हा.
जायचा गो.
केस केस गेले ना आता.
नाही, खाली उतर रे.
तुला आरशा काढायला लागणार. येतेस येतेस. कोण आहे काय माहित कोणा कोण आहे मी? सेम श्री सारख्या, सेम सेम सेम. ठीक आहे, धर, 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 घाबरली घाबरली.
चष्मा बघितला ना.
नाही तेवढं. सगळे फोटो.
आणि कुठली काकी याच्यात?
नाही, बसायची काकी, बसायची मम्मी. तुझा डॅम आहे ना?
आठवते काय बसून सांगतो काय वाटत लो. आमका ऐकणार हा?
माझं नाव नाही खराब करायचा.
नाही.
तुला दुसरी कोण येईल नाही तर.
मेकअप जाय
ऐकलं नाही, ऐकलं नाही. तू पुढे ऐकायचं काम करू नको.
म्हटलं गवर वाजता.
यो हा गोष्ट असता ऋषी पंचमी सगळं सगळ्यात.
आणि वंशे हातात घ्यावा ना पाय बी मग
हा, फोटो काढा, फोटो काढा, माझा फोटो काढा.
ए,
नाही घेऊ का?
घेऊन नाही हा? मग भरताय तुम्ही.
भरू का?
भरू का? घेऊन नाही.
घेऊ नाही. बाबा बाबा म्हणून
बसतच हा.
ती बाकी
गणपती जायना
होय, आता हे गणपती केळीतल्या कस्तुरी
हा, चला. आणि संध्याकाळी मग येऊया ना.
आता
पुढे. अशी. हा.
नाही तर सुका घेऊन जायचं तर नवीन नाही आम्ही बाबा.
तो मम्मीपेक्षा उंच.
म्हणजे काय शोधता? काकडी बिकडी शोधता काय?
आता कोण नवीन या माहेर सुद्धा.
सॉरी सॉरी माहिती आहे.
मस्त केलेलं.
ए
मस्त केलेलं. आणि काय टाइल्स लावचे
बाहेर लावचो परत देवाच्या कडे घालचा दाखला.
मैदानात फळ्यात फ्लॉवर ब्लॉक बस आणि पत्ते
होय, पत्रे घालचो.
उचल.
तकडे नाही बुतून सार्वजनिक.
तुमचं येताना.
फडको घेऊन
ए, तूच घे आहे तर.
थांबा तिथे, तुला फोटो काढ.
वेदिका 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 देविका वेदिका देविका.
अरे शाना निसर शिपाय.
सगळे सगळे येत आहेत ह्याच्यात.
ओवाळता गो.
आयफोन मध्ये सगळे येत आहेत.
देव एवढं उंच झालं मी दिसतलो.
होय.
खंय तरी जाशील त्या गली. गलीच खंय. गली नाही.
ज्यांचा वौसाचा पहिला वर्ष हा, ते असे वाजत गाजत देवळात जाऊन वगैरे येतात. नंतरचे वौसे हे घराकडेच भरले जातात. दुपारी जेवण वगैरे आराम करून झालो आणि संध्याकाळी आपण आता भजनाक जाऊक बाहेर पडलाव. ही फुगडेक जाऊक बाहेर पडली आणि साडियो बिडियो नेसान रील शूट करूचा काम चालू हा. सोशल मीडियामुळे ह्यो एक विरंगुळ्याचो क्षण असता आणि आयुष्यातले सगळे क्षण मजेत घालूचे आहेत. त्यामुळे ही रील शूट करतात पण होत नाही, मध्येच एकाची स्टेप चुकता वगैरे काय होतं आणि पुन्हा सगळा करूचा लागता. तर रीलवाल्यांसाठी देखील ही खूप मेहनतीचं काम असतं. तर ह्या काम ह्यांचा चालला. चला भजनाक जाऊया. गौरीची भजना चालू झाली आहे. माणूस कसलो घेऊन बसलाय बघा.
कांदे घे कांदे.
सब खतम करे.
आता.
तर आम्ही देखील सगळी भजना संपून इलाव आणि भजना संपून जरी लवकर इलाव तरी चतुर्थी म्हटल्यावर टाइमपासाक काहीतरी काम लागतं. तर आम्ही देखील रील शूट करताव रात्र आणि रात्रीची मजा चालली आहे. सगळे मुंबईवाले वगैरे इले आहेत आणि चतुर्थी ती अशीच मजा असता. तर एका एका मनाक जसा जसा रील येतात तसा तसा आपण शूट करताव आणि मजा घेताव या चतुर्थीच्या दिवसाची. तर मित्रांनो, हे कसे सगळे व्हिडिओ तुमका वाटले कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मधी जरा बोलाक भेटला नाही, मोबाईल दक्षने घेतलेला आणि तो शूट करत होतो. तर चला टाटा बाय बाय, उद्या भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत घेते विश्रांती. आणि आमची रील वगैरे चालूच आहेत, तुमचे देखील रील शेअर करा. खूप मस्त वाटतं ह्या चतुर्थीच्या दिवसात एन्जॉय. काम नाही धंदो आणि फक्त मजा आणि मजा करायची. चला टाटा बाय बाय.